हॅलो मित्रांनो, या आठवड्यात मार्केट पुन्हा एकदा अठरा हजार सातशेच्या वर गेला आहे, सुमारे सहा महिन्यांनंतर. इंडिया आता तीन पूर्णांक सात पाच ट्रिलियन डॉलर्सची अर्थव्यवस्था बनली आहे फायनान्स मिनिस्ट्रीनुसार. पण या सगळ्यात आपला काय फायदा? म्हणतात, अर्थव्यवस्थेत अब्जाधीश होण्यासाठी लाखो रुपयांची गुंतवणूक करावी लागते. गुंतवणूक करून आपण स्वतःसाठी आणि जर आपण एक आर्थिक नियोजक किंवा गुंतवणूक सल्लागार असाल तर इतरांसाठी संपत्ती निर्माण करू शकतो, त्यांच्या संपत्ती निर्मितीत त्यांना मदत करू शकतो. असं तीन गोष्टी करून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, ज्यामध्ये मी म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर बनण्याचा फुलप्रूफ मार्ग सांगणार आहे. दुसरं म्हणजे या चॅनलला सबस्क्राईब करून, तिसरं म्हणजे या व्हिडिओला लाईक करून. चला सुरू करूया. हाय मित्रांनो, आमच्या brand new channel CentriShala by सेंट्रिसिटीमध्ये तुमचं स्वागत आहे, तुमचा वेल्थ पार्टनर. माझं नाव अनुज आहे आणि तुम्ही पाहत आहात आमचे NISM series five pass for sure videos. आगामी सर्व व्हिडिओंमध्ये आपण NISM series five mutual fund डिस्ट्रीब्युटर्सचे सर्वच अध्याय कव्हर करू. आज आपण ज्या अध्यायाबद्दल बोलणार आहोत तो म्हणजे इन्व्हेस्टमेंट लँडस्केप. हा आहे निझम सिरीज फाईव्हचा पहिला अध्याय. यापूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की निझम सिरीज फाईव्ह ही SEBIने सर्व म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर्ससाठी अनिवार्य परीक्षा केली आहे. आपण निझम सिरीज फाईव्हचे संपूर्ण अभ्यासक्रम प्रॅक्टिस प्रश्नांसह कव्हर करू. हे तुम्हाला यशस्वी आर्थिक सल्लागार होण्यासाठी तुमचे ज्ञान वाढवायला मदत करेल. म्हणून चला सुरुवात करूया. या व्हिडिओंचा मुख्य उद्देश हा आहे की तुम्हाला सोप्या पद्धतीने त्या विषयांवर किंवा प्रश्नांवर स्पर्श करत संपूर्ण अभ्यासक्रम शिकवायचा, जे निजम सिरीज फाईव्हच्या पेपरमध्ये प्रत्येक वेळी किंवा बहुतेक वेळा विचारले जातात. बरोबर. तर पहिला अध्याय आहे इन्व्हेस्टमेंट लँडस्केप. इन्व्हेस्टमेंट लँडस्केपमध्ये सर्वात पहिला अध्याय इन्व्हेस्टमेंट लँडस्केप हाच आहे. यामध्ये काही टॉपिक्स आहेत जे आपण आज कव्हर करू शकतो. हा अध्याय शिकल्यानंतर तुम्ही गुंतवणूकदार आणि त्यांचे आर्थिक उद्दिष्टे, बचत आणि गुंतवणूक, विविध प्रकारचे मालमत्ता वर्ग, विविध प्रकारच्या गुंतवणुका, जोखीम, जोखीम मोजण्याची आणि व्यवस्थापनाची पद्धत, जोखीम प्रोफायलिंग समजून घेणे, मालमत्ता वाटप समजणे आणि तुम्ही स्वतः गुंतवणूक करू शकता की तुम्हाला व्यावसायिक मदतीची गरज आहे हे समजू शकाल. दोघांमध्ये काय फरक आहे हे देखील आपण पाहणार आहोत. म्हणजे हे सगळे विषय आज आपण कव्हर करणार आहोत. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे गुंतवणूकदार आणि त्यांची आर्थिक उद्दिष्टे. तुम्ही लोकांना बाजार कसा दिसतो हे विचारताना ऐकले असेल. मी कुठे गुंतवणूक करू, कोणत्या म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करू, कुठे किती परतावा मिळेल, महागाई किती आहे, महागाई समायोजित परतावे किती मिळू शकतात.
आज हे सगळे प्रश्न मार्केटमध्ये खूप सामान्यपणे विचारले जातात. पण या प्रश्नांमध्ये नेमकी समस्या काय आहे? हे सगळे प्रश्न गुंतवणुकीशी संबंधित आहेत की आपल्याला कुठे गुंतवणूक करायची आहे. या कोणत्याही प्रश्नात गुंतवणूकदाराबद्दल विचारलेले नाही की गुंतवणूकदाराची गरज काय आहे. इथे गुंतवणूकदाराच्या गरजा महत्त्वाच्या मानल्या जात नाहीत. म्हणूनच सर्वात पहिला प्रश्न येतो तो म्हणजे गुंतवणूक का करावी? गुंतवणूक का करावी या प्रश्नापूर्वी आपण एक उदाहरण पाहूया. एक आठ वर्षांची मुलगी आहे जिला मोठं होऊन शास्त्रज्ञ व्हायचं आहे आणि कदाचित दहा बारा वर्षांनंतर तिला किंवा तिच्या कुटुंबाला तिच्या शिक्षणासाठी मोठ्या निधीची गरज भासेल. एक व्यक्ती आहे, वय तीस ते पस्तीस वर्षे, ज्याला आपल्या निवृत्तीसाठी निधीची गरज आहे. कोणतीही रक्कम असो. आणि एक व्यक्ती आहे, वय पन्नास ते पंचावन्न वर्षे, ज्याची निवृत्ती अगदी जवळ आली आहे, त्यालाही निवृत्तीसाठी निधीची गरज आहे. आणि अजून एक उदाहरण घेऊया. समजा एक व्यक्ती चाळीस वर्षांचा आहे, त्याच्यासोबत अजून एक व्यक्ती आहे, त्याला चार ते पाच वर्षात एक घर घ्यायचं आहे, बरोबर आहे ना? तर हे सगळे त्यांच्या आर्थिक उद्दिष्टांमध्ये येतात. जेव्हा आपल्याला निवृत्ती नियोजनासाठी एक ठराविक रक्कम लागते, जेव्हा आपल्याला आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या लग्नासाठी किंवा इतर कोणत्याही खर्चासाठी किंवा कोणाला घर घ्यायचं असेल अशी काही रक्कम लागते. हे सगळे पुन्हा आर्थिक उद्दिष्टांच्या श्रेणीत येतात. तर हे आर्थिक उद्दिष्टे आहेत आणि ही वेगवेगळ्या प्रकारची असू शकतात. जर तुम्हाला एखाद्या आर्थिक उद्दिष्टाची गरज अगदी अल्पकालीन आहे तर ते शॉर्ट टर्म गोल म्हणून ओळखले जाईल. जर तुमची काही दीर्घकालीन उद्दिष्टे असतील, समजा तुम्ही तीस वर्षांचे आहात, तो पस्तीस वर्षांचा आहे, तुमच्यापासून दूर असलेली दोन आर्थिक उद्दिष्टे वीस, पंचवीस, तीस वर्षे दूर आहे. ही सर्व उद्दिष्टे दीर्घकालीन उद्दिष्टे म्हणून ओळखली जातात. आता आपण पाहिले की दीर्घकालीन उद्दिष्टे म्हणजे काय, उद्योग. पण या दीर्घकालीन उद्दिष्टे पूर्ण करण्यासाठी आपल्याला काही गुंतवणूकही करावी लागेल. आपण करत असलेली बचत त्या निधी किंवा ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी पुरेशी आहे का की त्यासाठी आपल्याला आणखी काही गुंतवणूक करावी लागेल? गुंतवणूक करावी लागली तर किती करावी लागेल? आपण ती जोखीम घेऊ शकतो का जी गुंतवणूक आपल्याला करायची आहे? आणि सर्वात मोठा प्रश्न म्हणजे त्या गुंतवणुका महागाईला हरवू शकतात का? मार्केटमध्ये काही गुंतवणुकीचे पर्याय आहेत, जसे की डेट गुंतवणूक, याबद्दल आपण नंतर बोलू. उदाहरणार्थ डेट गुंतवणूक म्हणजे काय? एक डेट गुंतवणूक जी तुम्हाला सात ते साडेसात टक्के परतावा देते. पुन्हा जर अर्थव्यवस्थेत महागाई सात टक्के असेल तर शेवटी तुमचा निव्वळ परतावा शून्य होतो. म्हणून तुम्ही असा मालमत्ता वर्ग निवडला पाहिजे जो तुम्हाला महागाईनुसार समायोजित परतावा देईल. उदाहरणार्थ इक्विटी. या गोष्टींबद्दल आपण पुढील अध्यायांमध्ये आणि येणाऱ्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत.
गुंतवणूक करण्यापूर्वी आपण काही घटक विचारात घेतो. पहिला घटक म्हणजे सुरक्षितता. जेव्हा आपण कुठलीही गुंतवणूक करतो तेव्हा सर्वात आधी आपल्याला आपली मूळ रक्कम सुरक्षित राहावी असे वाटते आणि जर थोडा धोका घेऊन परतावा वाढत असेल तर तोही आपण पाहतो. यामध्ये आपल्याला किती धोका घ्यायचा आहे आणि त्यामध्ये परतावा किती वाढतो हे आपण पाहतो. पण सुरक्षितता हा आपल्या कोणत्याही गुंतवणुकीत सर्वात महत्त्वाचा मुद्दा असतो. दुसरा घटक म्हणजे लिक्विडिटी. लिक्विडिटी म्हणजे आपली गुंतवणूक किती सहजपणे रोख रकमेतील रूपात बदलता येईल हे. आपण केलेली गुंतवणूक किती सहजपणे आपण रोख रकमेतील रूपात बदलू शकतो हे पाहणे महत्त्वाचे आहे. जर तुम्ही गुंतवणूक रिअल इस्टेटमध्ये केली असेल जी सहजपणे रोख रकमेतील रूपात बदलता येत नाही, तर जेव्हा तुम्हाला पैशांची गरज भासेल तेव्हा ते तुमच्यासाठी खूप कठीण होईल. रिअल इस्टेटमध्ये काहीच पर्याय असतात, फारच कमी पर्याय असतात. काही प्रॉपर्टीज अशा असतात ज्या सहजपणे विकता येत नाही. म्हणून या प्रकारे तुम्हाला पाहावं लागेल की तुम्ही जी गुंतवणूक करत आहात ती लिक्विड आहे की नाही. रिटर्न्स. कोणतीही गुंतवणूक करण्यापूर्वी आपण रिटर्न्स पाहतो की यात किती परतावा मिळतोय. जोखीमच्या दृष्टीने किंवा कधी कधी आपण जोखीम बाजूला ठेवतो. आपण फक्त हेच पाहतो की यातून किती परतावा मिळतोय. उदाहरणार्थ, इक्विटी दीर्घकालीन परताव्यासाठी चौदा पंधरा टक्के देऊ शकते. डेटमध्ये सात टक्क्यांपर्यंत परतावा मिळतो. काही कमोडिटीज देखील आहेत जसे की सोने, चांदी जिथे तुम्ही गुंतवणूक करू शकता आणि रिअल इस्टेट जिथे आपण काही प्रॉपर्टी घेतली असेल तर तिला आपण भाड्यानेही देऊ शकतो. म्हणून कोणतीही गुंतवणूक करण्यापूर्वी आपण नक्कीच परताव्याकडे पाहतो. गुंतवणुकीचा पुढचा महत्त्वाचा पैलू म्हणजे सोयीसुविधा. आपण किती सहजपणे गुंतवणूक करू शकतो हे महत्त्वाचे आहे. आज म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करणे खूप सोपे आहे. आपण ऑनलाईन, मोबाईल ॲप किंवा डेस्कटॉपवरून गुंतवणूक करू शकता. कोणत्याही दिवशी तुम्ही हे कधीही करू शकता. तुम्ही तुमचे पोर्टफोलिओ कधीही, कुठेही ऑनलाईन पाहू शकता. आता जवळपास नव्वद टक्क्याहून अधिक व्यवहार ऑनलाईन होत आहे. करदायित्व. कोणतीही गुंतवणूक करण्यापूर्वी आपण पाहतो की त्यावर किती कर लागेल, आपली निव्वळ परतावा किती येईल. एफ डीमध्ये आपण गुंतवणूक करत असू समजा सात टक्के आपल्याला निव्वळ परतावा किती मिळतो, करानंतर समायोजित परतावा आपल्याला किती मिळतो. इक्विटीमध्ये कररचना काय आहे? इक्विटी म्युच्युअल फंड्समध्ये कररचना काय आहे? कोणतीही गुंतवणूक केली, कशीही गुंतवणूक असो, कररचना हा अत्यंत महत्त्वाचा पैलू आहे जो लक्षात घ्यायला हवा. आपण आर्थिक उद्दिष्टांबद्दल बोललो, गुंतवणुकीबद्दल बोललो, पण आता गुंतवणूक कुठे करावी, कुठे कुठे आपण गुंतवणूक करू शकतो, वेगवेगळ्या मालमत्ता वर्गांमध्ये आपण कुठे गुंतवणूक करू शकतो. तर पहिले म्हणजे इक्विटी. इक्विटी म्हणजे व्यवसायातील मालकांची भांडवल. जितके शेअर्स तुम्ही ज्या कंपनीचे खरेदी करता तितक्याच प्रमाणात तुम्ही त्या कंपनीचे मालक होता. उदाहरणार्थ, जर तुम्ही एखाद्या कंपनीचे पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त शेअर्स खरेदी केले तर असे मानले जाईल की तुम्ही त्या कंपनीचे मालक आहात.
इतिहास पाहता इक्विटीने खूप चांगला परतावा दिला आहे. उदाहरणार्थ, जर मी सेन्सेक्सबद्दल बोललो तर सेन्सेक्सची सुरुवात एक हजार नऊशे एकोणऐंशी साली शंभर रुपयांपासून झाली होती. शंभर रुपयांपासून सेन्सेक्स सुरू झाला होता आणि आज मे दोन हजार तेवीसमध्ये सेन्सेक्सने साठ हजारांपेक्षा जास्त टप्पा गाठला आहे. शंभर रुपयांची गोष्ट हजार झाली, दोन हजार झाली, पाच हजार झाली, दहा हजार झाली, पन्नास हजार झाली आणि साठ हजार झाली आणि आज सेन्सेक्स साठ हजार तीनशेच्या आसपास ट्रेड होत आहे. म्हणून इक्विटीमध्ये सहभागी होण्याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे आपल्याला खूप चांगले रिटर्न्स मिळतात. इक्विटी नंतर डेटचा क्रमांक लागतो. डेट म्हणजेच कर्ज. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हे एक उधार आहे. उदाहरणार्थ, मिस्टर ए यांनी मिस्टर बी यांना एक लाख रुपये दिले आणि सांगितले की एक वर्षासाठी तुम्ही मला दहा टक्के व्याज द्याल आणि एक वर्षानंतर ते एक लाख रुपयेही मला परत कराल. म्हणून वर्षाच्या शेवटी मिस्टर बी त्यांना एक लाख रुपये परत देतील. यासोबतच जे दहा टक्के व्याज म्हणजेच दहा हजार रुपये आहे तेही देतील. तर अगदी सोप्या शब्दांत सांगायचं झालं, हेच म्हणजे कर्ज, डेट आहे. जेव्हा आपण कर्जामध्ये, डेटमध्ये गुंतवणूक करतो तेव्हा कर्जाचे अनेक जारी करणारे इश्युअर्स असतात, जसे की कंपन्या, केंद्र सरकार, राज्य सरकार, महापालिका, बँका, वित्तीय संस्था, संस्था, सार्वजनिक क्षेत्र, सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम इत्यादी. बॉन्ड्स किंवा डेटला सामान्यतः इक्विटीपेक्षा सुरक्षित मानले जाते. पण हे अगदीच असं नाही की ते पूर्णपणे सुरक्षित आहे किंवा यात हमखास परतावा मिळेलच. आपली भांडवल रक्कम खाली जाणार नाही असं नाही असं नाही. डेट गुंतवणुकीतही काही जोखमी, रिस्क असतात. वस्तू ही आणखी एक श्रेणी आहे जी लोकांना वेगवेगळ्या प्रकारांमध्ये चांगलीच परिचित आहे. आपण अनेक कमोडिटीजचा वापर करतो. कृषी कमोडिटीज असो, सोनं असो, चांदी असो, प्रत्येक गोष्टीचा आपण वापर करतो. पण यामध्ये गुंतवणूक करणे तितकेच कठीण आहे. तरीसुद्धा आपण कमोडिटीज खरेदी करू शकतो मल्टी कमोडिटी एक्सचेंजवर जाऊन. जसं आपण शेअर्स एन एस ई किंवा बी एस ईवर खरेदी करतो, त्याचप्रमाणे एम सी एक्स हा एक इंडेक्स आहे, मल्टी कमोडिटी एक्सचेंज, जिथे जाऊन आपण कमोडिटीज खरेदी करू शकतो. आपण बुलियन खरेदी करू शकतो. बुलियनमध्ये मौल्यवान धातू येतात, गोल्ड आणि सिल्व्हर. तसेच आपण बेस मेटल्स तिथे खरेदी करू शकतो. बेस मेटल्समध्ये झिंक, कॉपर, लेड आणि अल्युमिनियम येतात आणि काही कृषी कमोडिटीजमध्येही तसेच इलायचीमध्येही आपण गुंतवणूक करू शकतो. कोणत्याही कमोडिटीत आपण गुंतवणूक करू शकतो. जर तुम्हाला क्रूड खरेदी करायचं असेल तर तुम्ही क्रूडही खरेदी करू शकता. पण समस्या अशी आहे की हे सर्व डेरिव्हेटिव्ह कॉन्ट्रॅक्ट आहे. हे सगळे लिव्हरेज्ड कॉन्ट्रॅक्ट्स आहे. यामध्ये जोखीम तितकीच जास्त आहे. लिव्हरेज आणि मार्जिन ट्रेडिंग आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये कव्हर करू.
सध्या तुम्ही एवढंच समजा की कमोडिटीजमध्ये गुंतवणूक करणं धोकादायक आहे, कारण हे सगळे डेरिव्हेटिव्ह कॉन्ट्रॅक्ट्स आहेत. तुम्ही फिजिकल सोनं घरी ठेवू शकता, ते देखील एक खूप चांगली गुंतवणूक आहे. तुम्ही चांदी देखील खरेदी करू शकता. पण जर तुम्ही एक्सचेंजमार्फत ट्रेड करत असाल, एक्सचेंजमार्फत गुंतवणूक करत असाल जसं शेअर्समध्ये करता आणि तुम्हाला तुमच्या डीमॅटमध्ये युनिट्स हव्या असतील, तर मग तुम्हाला डेरिव्हेटिव्ह कमोडिटी कॉन्ट्रॅक्टच घ्यावा लागेल, जे की रिस्की आहे. रिअल इस्टेट साधारणपणे असं म्हटलं जातं की रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी खूप मोठ्या रकमेची गरज असते, पण तुम्ही रिअल इस्टेट म्युच्युअल फंड्सच्या माध्यमातूनही रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करू शकता. रिअल इस्टेटमधील काही कमर्शियल प्रोजेक्ट्समध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता, जिथून तुम्हाला भाडे आणि रेंट मिळतो. काही वेळा आपण आपल्या वैयक्तिक वापरासाठी जिथे आपण राहतो तिथेही गुंतवणूक करतो. आणि प्रॉपर्टीमध्ये केलेली गुंतवणूक गेल्या काही वर्षांत पाहिलं तर आपल्याला चांगले परतावे देऊन गेली आहे, जसं की रेसिडेन्शियल आणि कमर्शियल प्रोजेक्ट्स आहे, रिअल इस्टेट म्युच्युअल फंड आहे, रिअल इस्टेट गुंतवणूक ट्रस्ट आहेत आणि गुंतवणूक पायाभूत सुविधा गुंतवणूक ट्रस्ट आहे. म्हणून या तीन चार मार्गांनी आपण रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करतो. तर एकदा मी तुम्हाला पुन्हा एकदा गुंतवणुकीचे पर्याय जे वेगवेगळ्या मालमत्ता श्रेणींमध्ये आहे ते सांगतो. इक्विटीमध्ये आपल्याकडे ब्लू चिप कंपन्या आहेत, मिड कॅप कंपन्या आहेत, स्मॉल कंपन्या आहेत, लिस्टेड आणि अनलिस्टेड कंपन्या आहेत, परदेशी शेअर्स आहेत, इक्विटी म्युच्युअल फंड्स आहेत, एक्सचेंज ट्रेडेड फंड्स आहेत, इंडेक्स फंड्स आहेत. हे सगळे फंड्स चॅप्टर दोनच्या व्हिडिओमध्ये येतील, तेथे सविस्तर समजावून सांगितले जाईल. फिक्स्ड इन्कममध्ये तुम्ही बँकेत फिक्स्ड डिपॉझिट करू शकता, आर डी करू शकता, बँकेसोबत पॉलिसीज घेऊ शकता, एल I सीची पॉलिसी घेऊ शकता. ज्येष्ठ नागरिक बचत योजना आहे, आवर्ती ठेवी आहे, कंपनीच्या मुदत ठेवी आहे, सी डी आहे, कॉर्पोरेट ठेवी आहे, सी पी, डिबेंचर, बाँड्स, विविध प्रकारचे कर्ज आहे. म्युच्युअल फंड्सही येतात. कमोडिटीजमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की सोनं, चांदी येतात, कृषी कमोडिटीज येतात, क्रूड येतं आणि base metals, zinc, lead, copper, aluminium हे सगळे इन्व्हेस्टमेंट्स येतात. रिअल इस्टेटमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही राहण्यासाठी प्रॉपर्टी घेऊ शकता, काही कमर्शियल प्रोजेक्ट्ससाठीही तुम्ही प्रॉपर्टी घेऊ शकता. वेगवेगळ्या प्रकारच्या म्युच्युअल फंड्समध्ये जे इन्फ्रास्ट्रक्चर म्युच्युअल फंड्स आहे त्यामध्येही तुम्ही गुंतवणूक करू शकता. हायब्रिड ॲसेट क्लासमधील हायब्रिड म्युच्युअल फंड्समध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता, जिथे इक्विटी आणि डेट यांचं प्रमाण असतं. हायब्रिड स्कीम्सचे तीन प्रकार आहेत. पुन्हा हायब्रिड स्कीम्स दुसऱ्या अध्यायात कव्हर केल्या जातील. आता आपण पाहिलं की आर्थिक उद्दिष्ट काय आहे, ती आपण कशी पूर्ण करू शकतो, गुंतवणूक कशी करू शकतो, गुंतवणूक करण्यापूर्वी आपण कोणकोणते पर्याय विचारात घेऊ शकतो हे देखील पाहिलं. पण गुंतवणूक करण्यापूर्वी सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे जोखीम. आपल्याला आधी जोखीम समजून घ्यावी लागेल की कोणत्याही केलेल्या गुंतवणुकीत किती जोखीम आहे.
जितकी जास्त जोखीम तितका जास्त परतावा मिळतो. पहिली आहे महागाईची जोखीम. महागाई म्हणजे वस्तूंच्या किमतींमध्ये सर्वसाधारण वाढ. म्हणजेच कोणत्याही गोष्टीच्या किमती वाढल्या की त्याला महागाई म्हणतात. त्याला प्राइस इन्फ्लेशन म्हणतात. आज तुम्ही शंभर रुपयांना काहीतरी खरेदी केले आणि त्याची किंमत एकशे पाच, एकशे चार, एकशे सहा किंवा एकशे दहा झाली, म्हणजे हा महागाईचा परिणाम आहे. हीच महागाई आहे. महागाईमुळे पैशाची खरेदी क्षमता कमी होते. हा टेबल बघा, कसा महागाई आपल्या खरेदी क्षमतेवर परिणाम करते हे दाखवतो. जर आज आपल्याला एखादी वस्तू खरेदी करण्यासाठी दहा हजार रुपये लागले, तर पाच वर्षांनंतर जर आपण महागाई दर आठ टक्के धरला, तर पाच वर्षांनंतर आपल्याला चौदा हजार सहाशे त्र्याण्णव रुपये लागतील. दहा वर्षांनी त्याची किंमत एक हजार पाचशे रुपये असेल. वीस वर्षांनंतर अंदाजे छेचाळीस हजार रुपये आणि तीस वर्षांनंतर जी वस्तू आपण आज दहा हजार रुपयांना खरेदी करत आहोत तिच्यासाठी आपल्याला एक लाख रुपयांपेक्षा जास्त पैसे द्यावे लागतील. म्हणूनच हे म्हणजेच महागाई आहे. ही गोष्ट दीर्घकालीन आणि अल्पकालीन दोन्ही काळात आपल्या खरेदी क्षमतेला कमी करते. महागाई ही अर्थव्यवस्थेतील एक प्रक्रिया आहे. सामान्यतः भारतात महागाई दर सुमारे पाच पाच साडेपाच टक्के ते सहा टक्क्यांच्या आसपास असतो. त्यामुळे आपण भारतात जी काही गुंतवणूक करतो किंवा भारतातील बहुतांश गुंतवणूकदार जे भारतात गुंतवणूक करत आहे ते सर्वात आधी हेच पाहतात की त्यांच्या गुंतवणुकीने महागाईला मात मिळते आहे की नाही. लिक्विडिटी रिस्क. जेव्हा आपण कोणतीही गुंतवणूक करतो तेव्हा आपण लिक्विडिटीचाही विचार करतो. लिक्विडिटी म्हणजे आपल्या गुंतवणुकीला किती सहजपणे रोख रकमेतील रूपांतर करता येईल हे. आता तुम्ही पाच वर्षांसाठी एक एफ डी घेतली आहे, त्यात लिक्विडिटी रिस्क आहे, कारण तुम्ही ती पाच वर्षांपूर्वी रिडीम करू शकत नाही. किंवा जर तुम्ही पाच वर्षांपूर्वी ती रिडीम केली तरीही कदाचित तुम्हाला व्याज मिळणार नाही ज्या दराने तुम्ही एफ डीमध्ये गुंतवणूक केली होती. तर तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे क्रेडिट रिस्क. मूळतः हा फिक्स्ड इन्कम गुंतवणूक आणि डेट गुंतवणुकीमध्ये असतो. ज्याला आपण पैसे दिले आहेत त्याची मूळ रक्कम आणि व्याज परत करण्याची असमर्थता, म्हणजेच बोरोवरची प्रिन्सिपल आणि इंटरेस्ट पेमेंट्स देण्याची असमर्थता. जर तो प्रिन्सिपल देऊ शकत नाही आणि व्याज देण्यातही चुकतो, म्हणून यालाच क्रेडिट रिस्क म्हणतात. जेव्हा आपण डेटमध्ये गुंतवणूक करतो, मग ती कॉर्पोरेट डिपॉझिट असो किंवा फिक्स्ड डिपॉझिट असो, कोणतीही गुंतवणूक असो, मग ती बॉन्ड्स असो, कोणत्याही कंपनीचे बॉन्ड्स असो, त्यामध्ये क्रेडिट रिस्क असतोच. मार्केट रिस्क. मार्केट रिस्क हा तो धोका आहे जो संपूर्ण बाजारावर परिणाम करतो. उदाहरणार्थ कोरोना व्हायरस. दोन हजार वीसमध्ये कोरोना व्हायरस आला आणि संपूर्ण बाजाराला हादरवून टाकले. बारा हजारांचा निफ्टी साडेसात हजारांवर आला. ही गोष्ट वेगळी आहे की ती तितक्याच वेगाने पुन्हा सावरली सुद्धा. पण हे असे रिस्क्स आहेत जे संपूर्ण बाजारावर परिणाम करतात.
कोरोना व्हायरस हा राजकीय जोखीम देखील ठरू शकतो. कोणतीही सरकार किंवा सरकारमध्ये बदल होतो किंवा जेव्हा सरकारचे निकाल, निवडणुकीचे निकाल येतात, तेव्हा नेहमीच पाहिलं गेलं आहे की इक्विटी मार्केट खूपच अस्थिर होतात. कोणत्याही प्रकारचे जागतिक युद्ध किंवा कोणत्याही प्रकारचे युद्ध देखील या गोष्टीवर परिणाम करू शकते. ते देखील बाजार जोखीमीच्या श्रेणीतच येते. व्याजदर जोखीम. पुन्हा व्याजदर जोखीम ही इक्विटीपेक्षा जास्त डेट गुंतवणुकीत असते. बॉन्ड आणि अर्थव्यवस्थेतील व्याजदर यांच्यात एक वेगळं नातं असतं. जर अर्थव्यवस्थेत व्याजदर वाढले तर बॉन्डची किंमत खाली जाते आणि जर व्याजदर खाली गेले तर बॉन्डची किंमत वाढते. हा जो प्रसंग आहे तो पुन्हा एकदा रिस्क या प्रकरणात समजावून सांगितला जाईल. पूर्णपणे नीट तुम्हाला समजावून दिलं जाईल जेव्हा आपण रिस्कचं प्रकरण कव्हर करू. सध्या तुमच्यासाठी हीच गोष्ट महत्त्वाची आहे. एक ओळ की अर्थव्यवस्थेत बॉन्ड्स आणि व्याजदर यांच्यात एक वेगळं नातं आहे आणि इक्विटी मार्केटलाही व्याजदर खाली जाणं आवडतं आणि व्याजदर वर जाणं आवडत नाही. कारण जेव्हा व्याजदर खाली जातात तेव्हा एम एस एम ईसाठी सहज कर्ज उपलब्ध होतं. ते सहज कर्ज घेऊ शकतात आणि आपला व्यवसाय उभा करू शकतात. आता ते आपला व्यवसाय उभा करणार असतील तर काहीतरी वस्तू, काहीतरी सेवा किंवा काहीतरी उत्पादन ते तयार करत असतीलच आणि जेव्हा ते कोणतीही सेवा देतात, कोणतंही उत्पादन तयार करतात, तेव्हा पुन्हा ते जी डी पीमध्ये काहीतरी भर घालत असतात. उदाहरणार्थ, कोणतंही उत्पादन तयार होत आहे तर त्यातील सर्व डेट जी डी पीमध्ये मूल्यवृद्धी म्हणून समाविष्ट होत आहे, बरोबर ना? आणि जर व्याजदर वाढले तर कर्ज घेणं खूप महागड होईल. एम एस एम ई क्षेत्र किंवा व्यावसायिकांसाठी कर्ज घेणं कर्ज घेण्यात थोडा वेळ लावू शकतात, ज्यामुळे त्यांचे भविष्यातील जे प्लॅन्स आहेत ते आणखी उशिरा होऊ शकतात आणि याचा परिणाम जी डी पीवरही होऊ शकतो. हे सगळे झाले रिस्क्स. आता काही अशा स्ट्रॅटेजीज आहेत का ज्यामुळे आपण रिस्क कमी करू शकतो किंवा असे काही उपाय आहेत का ज्यामुळे आपण रिस्क कमी करू शकतो? तर आपण त्या स्ट्रॅटेजीज पाहूया. पहिली गोष्ट म्हणजे टाळा. जर तुम्हाला एखादी गुंतवणूक समजत नसेल किंवा ती गुंतवणूक खूपच धोकादायक वाटत असेल तर ती स्पष्टपणे टाळा. तुम्हाला त्या गुंतवणुकीत, त्या ॲसेट क्लासमध्ये गुंतवणूक करावीच लागेल असे नाही. उदाहरणार्थ डेरिव्हेटिव्हज. डेरिव्हेटिव्हजना मोठ्या प्रमाणावर विनाश घडवणारी शस्त्रे मानले जाते. डेरिव्हेटिव्हजपासून तुम्ही दूर राहू शकता. ज्या गुंतवणुका सोप्या आहेत, पारदर्शक आहे, जसे की म्युच्युअल फंड्स, त्या तुम्ही करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे एखाद्या घटनेतून फायदा मिळवण्यासाठी पोझिशन घ्या. आता अशी गुंतवणूक करा जिथे तुम्ही एखाद्या विशिष्ट घटनेचा फायदा घेऊ शकता, जसं की कोरोना व्हायरस आला होता. त्यामुळे त्यानंतर सगळ्या I T स्टॉक्सनी खूप चांगला परतावा दिला होता. म्हणून अशा संधी तुम्हाला मार्केटमध्ये शोधाव्या लागतील. म्हणून त्या काळात जर तुम्ही आय टीमध्ये, I T स्टॉक्समध्ये गुंतवणूक केली असती तर तुम्ही चांगला परतावा मिळवला असता. जोखीम कमी करण्याचा एक उत्तम मार्ग म्हणजे विविधीकरण. एक म्हण आहे, कधीही तुमची सगळी अंडी एका टोपलीत ठेवू नका.
तुम्ही तुमची सगळी गुंतवणूक एकाच मालमत्ता वर्गात करू नये. उदाहरणार्थ, वित्ताचा एक सोपा नियम आहे, शंभरातून तुमचे वय वजा करा, एवढा टक्का इक्विटीत असावा. जर तुम्ही तीस वर्षांचे असाल तर तुमचे सत्तर टक्के गुंतवणूक इक्विटीत असायला हवी. उर्वरित तीस टक्के तुम्ही डेटमध्ये गुंतवू शकता. पन्नास वर्षांच्या वयात पोर्टफोलिओ पन्नास पन्नास टक्के असावा आणि सत्तर वर्षांच्या वयात तुमचे इक्विटीचे प्रमाण कमी होईल आणि डेटमध्ये गुंतवणूक वाढवली जाईल. पुढील विषय आहे मालमत्ता वाटप, एसेट अलोकेशन. एसेट अलोकेशनचा अर्थ म्हणजे गुंतवणूकदाराचे पैसे विविध मालमत्ता वर्गांमध्ये वाटप करणे, जेणेकरून काही उद्दिष्ट साध्य करता येईल. एसेट अलोकेशनचा फक्त एकच अर्थ आहे की कोणत्याही गुंतवणूकदाराची गुंतवणूक वेगवेगळ्या मालमत्ता वर्गांमध्ये केली जावी, जेणेकरून त्याला त्याचे इच्छित गुंतवणूक उद्दिष्ट किंवा आर्थिक उद्दिष्ट साध्य करता येईल. त्यासाठी आपण पोर्टफोलिओ डिझाईन करू जो जोखमी आणि परताव्यानुसार असेल. उदाहरणार्थ, जर तो जोखीम घ्यायला तयार असेल, जर तो तीस वर्षांचा असेल, पस्तीस वर्षांचा असेल आणि अजून आयुष्यातील खूपच सुरुवातीच्या टप्प्यावर असेल, तर आपण त्याची गुंतवणूक इक्विटीमध्ये जास्त ठेवू. त्याचा इक्विटी एक्सपोजर जास्त असेल आणि डेट कमी असेल. जर त्याचे आर्थिक उद्दिष्टे दूर असतील, वीस वर्षे दूर असतील, पंचवीस वर्षे दूर असतील, तर कदाचित आपण त्याच्या म्युच्युअल फंड्समध्ये स्मॉल कॅप जास्त देऊ, मिड कॅप जास्त देऊ आणि लार्ज कॅप कमी देऊ. म्हणून या प्रकारे त्याचे संपूर्ण एसेट अलोकेशन करावे लागेल. तीस टक्के असे होऊ शकते की तीस टक्के आपण त्याला सोन्यात गुंतवणूक करू देऊ, तीस टक्के आपण त्याला कमोडिटीजमध्ये गुंतवणूक करू देऊ. पण हे सर्व गुंतवणुकीच्या उद्दिष्टांवर, जोखमीवर आणि आर्थिक उद्दिष्टांवर अवलंबून असते. एसेट अलोकेशनच्या दोन प्रकारच्या स्ट्रॅटेजीज आहेत. पहिली आहे स्ट्रॅटेजिक एसेट अलोकेशन, दुसरी आहे टॅक्टिकल एसेट अलोकेशन. आता आपण स्ट्रॅटेजिक एसेट अलोकेशनबद्दल बोलूया. स्ट्रॅटेजिक एसेट अलोकेशन हे गुंतवणूकदारांच्या आर्थिक उद्दिष्टांशी संलग्न असते. जेव्हा एखाद्या गुंतवणूकदाराचा उद्दिष्ट रिटायरमेंटसाठी निधी तयार करण्याचा असतो, आज तो तीस वर्षांचा आहे, पुढील तीस वर्षांत त्याला उदाहरणार्थ दोन कोटी रुपये किंवा पाच कोटी रुपये हवे आहे. हे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी आपण जी गुंतवणूक करू ती स्ट्रॅटेजिक एसेट अलोकेशन म्हणून ओळखली जाईल. या दोन कोटी रुपयांच्या उद्दिष्टासाठी आपण कोणत्याही एसेट क्लासमध्ये गुंतवणूक करू, म्हणजे इक्विटी, डेट, कमोडिटी, करन्सी, कुठेही गुंतवणूक करू, गुंतवणूकदाराच्या जोखमीप्रमाणे. म्हणजेच हेच स्ट्रॅटेजिक एसेट अलोकेशन आहे. दुसरे म्हणजे tactical asset allocation. Strategic asset अलोकेशनच्या उलट एखादा व्यक्ती एसेट कॅटेगरीजमधील अलोकेशन डायनॅमिकली बदलू शकतो. तर याचा मुख्य उद्देश म्हणजे मार्केटमधील हालचालींचा फायदा घेणे.
म्हणून टॅक्टिकल एसेट अलोकेशनचा एकमेव उद्देश म्हणजे मार्केटमध्ये उपलब्ध असलेल्या संधींचा फायदा घेणे. दुसऱ्या शब्दांत सांगायचं झालं तर प्रयत्न हा असतो की पोर्टफोलिओचा जोखीम कमी करायचा, पण रिटर्न्समध्ये तडजोड न करता, किंवा पोर्टफोलिओचे रिटर्न्स वाढवायचे, तेही अतिरिक्त जोखीम न वाढवता. टॅक्टिकल ॲसेट अलोकेशनला आपण डायनॅमिक ॲसेट अलोकेशन असंही म्हणतो. रिबॅलन्सिंग म्हणजे जर मी माझ्या पोर्टफोलिओमध्ये डेट आणि इक्विटी पन्नास पन्नास टक्के ठेवले असतील आणि काही काळानंतर इक्विटी दहा टक्क्यांनी वर गेली आणि डेट पाच टक्क्यांनी खाली आली किंवा डेटमध्ये पाच टक्के परतावा आला किंवा इक्विटी दहा टक्क्यांनी खाली आली, तर माझी ॲसेट अलोकेशन पन्नास पन्नास राहिलेली नाही. म्हणून ज्या गोष्टीतून मला जास्त परतावा मिळतो आहे ती मला विकावी लागेल आणि ज्या गोष्टीत मला तोटा होत आहे ती गोष्ट मला खरेदी करावी लागेल, जेणेकरून माझे रिबॅलन्सिंग पुन्हा पन्नास पन्नास टक्क्यांवर येईल. आता प्रश्न असा निर्माण होतो की हे सर्व तुम्ही स्वतः करू शकता का किंवा तुम्हाला एखाद्या व्यावसायिकाची मदत घ्यावी लागेल का? स्वतः करून पहा की व्यावसायिक मदत घ्या, हे दोन पर्याय आहेत. सोप्या भाषेत सांगायचं तर हा प्रश्न तुम्हालाच स्वतःला विचारावा लागेल. तुमच्याकडे ती माहिती आहे का? तुमच्याकडे ते संसाधन आहेत का? तुम्ही इतकी संशोधन करू शकता का की कुठे गुंतवणूक करायची, कुठल्या प्रकारची गुंतवणूक करायची आहे, कोणत्या गुंतवणुकीत किती जोखीम आहे? जर तुम्ही कोणत्याही गुंतवणूक पर्यायाचा सखोल अभ्यास करू शकत असाल, वेगवेगळ्या मालमत्ता वर्गांची तुम्हाला समज असेल, वेगवेगळ्या मालमत्ता वाटपाचीही समज असेल, तर तुम्ही स्वतः गुंतवणूक करू शकता. पण जर तुम्हाला या गोष्टी येत नसतील किंवा तुम्ही या गोष्टींमध्ये सहज नसाल, तर तुम्ही नक्कीच एखाद्या आर्थिक सल्लागाराची, वैयक्तिक आर्थिक सल्लागाराची किंवा म्युच्युअल फंड वितरकाची मदत घ्यावी. तर हेच होतं पहिल्या प्रकरणातून. आता आपण काही प्रश्न पाहूया. पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या गुंतवणूक पर्यायामध्ये नियमित उत्पन्न मिळत नाही? Real estate, physical gold, shares किंवा डिबेंचर्स. तर उत्तर आहे फिजिकल गोल्ड. जेव्हा आपण सोनं प्रत्यक्षात आपल्या घरी ठेवतो तेव्हा ते आपल्याला नियमित उत्पन्न देत नाही. काही रिअल इस्टेट प्रोजेक्ट्स आहेत जिथे आपल्याला नियमित उत्पन्न मिळू शकतं. शेअर्समध्ये ट्रेडिंग करून आपण उत्पन्न मिळवू शकतो आणि डिबेंचर्स आपल्याला व्याज देतात. प्रश्न क्रमांक दोन. खालीलपैकी कोणती मालमत्ता श्रेणी गुंतवणुकीशिवाय वापरासाठीही खरेदी केली जाऊ शकते? रिअल इस्टेट, शेअर्स, बाँड्स किंवा डिबेंचर्स. आपण शेअर्स, बाँड्स आणि डिबेंचर्सचा वापर उपभोगासाठी करू शकत नाही, पण आपण रिअल इस्टेटचा उपभोग घेऊ शकतो, घर खरेदी करून त्यात राहू शकतो. तिसरा प्रश्न. खालीलपैकी कोणत्या कारणामुळे चलनाची खरेदी क्षमता बदलते? मालमत्ता वाटप, चक्रवाढ व्याज, महागाई, विविधीकरण. जसं आपण व्हिडिओमध्ये आधी पाहिलं, खरेदी क्षमता महागाईमुळे कमी होते.
रिअल रेट ऑफ रिटर्न किंवा महागाईनुसार समायोजित परतावा म्हणजे काय? उत्तर आहे डी, म्हणजे गुंतवणूकदाराला महागाई समायोजनानंतर मिळणारा परतावा. जर एखाद्या निश्चित उत्पन्नाने तुम्हाला सात टक्के परतावा दिला आणि महागाई सहा टक्के असेल तर महागाईनुसार समायोजित परतावा एक टक्का होतो. जेव्हा अर्थव्यवस्थेतील व्याजदर वाढतो तेव्हा विद्यमान बाँडचे भाव वाढतात, बदलतात की घटतात? जसं आपण व्हिडिओमध्ये पाहिलं, जर अर्थव्यवस्थेत व्याजदर वाढले तर बाँडचे भाव खाली येतात. बाँडच्या किमती आणि अर्थव्यवस्थेतील व्याजदर यांच्यात उलटा संबंध असतो. तर हेच होतं पहिल्या प्रकरणातून. दुसऱ्या प्रकरणाचा व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कुठल्याही विषयावर अजून स्पष्टीकरण हवं असेल किंवा आणखी व्हिडिओ पाहिजे असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. खूप धन्यवाद. मी मनोज, CentriShalaकडून. बाय.